कोल्हापूर येथे झालेल्या प्रोॲक्टिव्ह अबॅकस नॅशनल कॉम्पिटिशनमध्ये वरद प्रोॲक्टिव्ह अबॅकसच्या विद्यार्थ्यांनी उत्तुंग असे यश मिळवले. या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये 13 राज्यातून एकूण 4000 विद्यार्थी सहभागी झाले होते. या सर्व विद्यार्थ्यांमधून अर्णव संदीप पाटील, ओम बाळकृष्ण कदम, आयुष अमोल कुंभार, वैष्णवी रमेश साठे, रोहन अमोल माने, राजवर्धन प्रवीण कुमार पाटील, आरोही विकास वाटारकर, नोहिद राजूभाई मुल्ला या विद्यार्थ्यांनी यशस्वी असे यश संपादन केले. विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या सर्व विद्यार्थ्यांना वरद प्रोॲक्टिव्ह अबॅकसचे संचालक संदीप होळकर यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांनी विद्यार्थ्यांच्या बौद्धिक आणि विकासासाठी आवश्यक असणाऱ्या अबॅकस कोर्सच्या प्रवेशासाठी आवाहन केले आहे. विद्यार्थ्यांना उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये वरद प्रो ॲक्टिव्ह अबॅकसच्या माध्यमातून समर कॅम्पचे आयोजन केले जाणार असल्याचीही माहिती संदीप होळकर यांनी दिली आहे. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार गौरव समिती नेर्ले यांच्यातर्फे करण्यात आला.